Smoking चा direct effect हार्टच्या रक्तवाहिन्यांवर होतो.
ओके.
रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजे ब्लॉकेज म्हणण्यापेक्षा रक्तवाहिन्या कडक होतात किंवा त्या आकुंचित पावतात आणि अशा लोकांमध्ये ब्लॉकेजेसची शक्यता, हार्ट अटॅकची शक्यता ही खूप जास्त असते.
म्हणजे कडक झाल्यामुळे त्या
हा, रक्तवाहिन्या कडक होतात आणि आकुंचन पावतात, त्यामुळे फ्लो तेवढा राहत नाही, रक्तवाहिन्या बारीक व्हायला लागतात आणि हार्ट अटॅकची शक्यता वाढते स्मोकर्समध्ये.
ओके.
तो एक अ, घटक झाला. अजून पुढचा घटक आहे की ओबेसिटी, की जो एक आता एक एपिडेमिक म्हणू शकतो तसा प्रकार आहे की स्थूलता.
हो.
म्हणजे अगदी लहान मुलांपासून आपण बघतोय की आपण ऐकायचो की अमेरिकेत आणि तिकडे युरोपात खूप जाडे जाडे मुलं असतात आणि खूप हे असतात, एक्सेल साईज किंवा ट्रिपल एक्सेल साईजचे कपडे तिकडे. पण हे आपल्याकडे पण आता दुर्दैवाने येताना दिसते की म्हणजे जे काही खाण्यापिण्यातल्या गोष्टी आहेत, आहारातल्या चुकीच्या गोष्टी आहेत किंवा काही व्यायामाचे अभाव असतील, सिडेंटरी लाईफस्टाईल आहेत. इव्हन आता आपण आय टीचे लोक बघा, बसूनच काम करावं लागतं त्यांना, की ज्याच्यामुळे मग पुढचं लगेच कोलेस्ट्रॉल पण येते, बीपी पण येतो आणि कधी कधी शुगर पण येते.
हो.
मग परत ते सगळं हार्टकडे जाते.